मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे आजचे महत्त्वाचे तूर बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या तूर बाजारभावामध्ये कोणत्या कोणत्या शहरामध्ये किती बाजारभाव आहे सविस्तर चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रातील तुरीचा लेटेस्ट बाजारभाव, तूर मार्केट रेट आजचा काय आहे, सर्वात महत्त्वाचा बाजारभाव जळगाव, जालना, नागपूर, परभणी, अमरावती, यवतमाळ, लातूर, वर्धा, वाशिम या महत्त्वाच्या शहरातील आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केट रेट लेटेस्ट काय आहे. तर सध्या तूर मार्केटचा लेटेस्ट रेट जर बघितला तर 7000 ते 7400 रुपये सरासरी बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट अमरावती, नागपूर, हिंगोली, वर्धा, वाशिम या सर्व ठिकाणी तुरीला सध्या 70-75 रुपयापर्यंत बाजारभाव मिळत आहे. आपल्या परिसरात काय बाजारभाव आहे, चला जाणून घेऊया. हिंगणघाट 2232 क्विंटल आवक आहे, 5800 ते 7200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये. 58 ते 72 रुपये बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट मानले जाणाऱ्या हिंगणघाटमध्ये 72 रुपये सर्वाधिक बाजारभाव. कारंजा 1350 क्विंटल आवक आहे, 6700 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये सरासरी दर 6700 ते 7300. त्यानंतर अमरावती 3048 क्विंटल आवक आहे, 6800 ते 7300 रुपये सर्वाधिक दर अमरावती या शहरामध्ये आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये 68 ते 73 रुपये. अकोला 1507 क्विंटल आवक आहे, 6900 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला शहरामध्ये आहे. सरासरी दर अकोल्यामध्ये 69 ते 74 रुपये आहे. लातूर 2122 क्विंटल आवक आहे, 7000 ते 7300 रुपये सरासरी क्विंटलचा दर लातूर शहरामध्ये आहे. महाराष्ट्रात महत्त्वाच्या ठिकाणी 70-75पर्यंत बाजारभाव गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये 8000पर्यंत बाजारभाव जाऊ शकतो. नागपूर 2152, 6800 ते 7300. तसेच महाराष्ट्रात उमरेडमध्ये सुद्धा आज 7300पर्यंत बाजारभाव गेला आहे. जालना 7200, बीड 6600, शेवगाव 6800, करमाळा 7100, अंबड 7000, कर्जत 700, वैज गंगापूर 6700, उमरगा 6800, उमरेड 7300 रुपये प्रति क्विंटल. तसेच काटोल 6900, जालना 7200, बीड 6600, जामखेड 6800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. चिखली 7000, हिंगणघाट 7200, मूर्तिजापूर 700, मलकापूर 7400, वणी 7000, तसेच अंबड 6900 रुपये, नांदगाव 6600 रुपये. काही ठिकाणी बाजारभाव कमी आहे. राहुरी वांबोरी 6500, वैजापूर 6800, हिंगोली 7200, मुरुम 6800, लातूर 7300, अकोला 7400, अमरावती 7200. हे होते महाराष्ट्रातील आजच्या प्रमुख ठिकाणचे आजचे तूर बाजारभाव. महाराष्ट्रात आपल्या परिसरात, आपल्या शहरात तुरीला मार्केट रेट काय आहे कमेंट करून कळवा. तसेच तूर, हरभरा, सोयाबीन, मका यांचे लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये तुरीचे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे, कारण तूर सध्या शेतकऱ्यांकडे 10 ते 20% कोटा फक्त शिल्लक राहिलेला आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. तुरीचे लेटेस्ट रेट आपल्या परिसरातील कमेंट करून सांगा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन माहिती सर्वात आधी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवता येतील. धन्यवाद.